आणलेली दोन माणसं, अजून एक वाढवल्या ना फॅमिली त्यात. हे कसली दिसतो बारके भारी आहे. अजून एक आहे. हो इले बघा आमच्या काकीकडे आपण येतो. सो आणि ती बाबा तू कढई एवढी मोठी घेतलंस ना की मामान बघितला की तुका सांगतो फोन करून. <laughs> लयच मोठी घेतलंस. रिंगणा अनंत पूजन भवे वाय नमः.
हा, पाय पड, पाय पड.
पाय पड.
खाली पाय पडायचा असा.
सगळ्यांनी म्हण.
सगळ्यांनी.
कपड्यामध्ये त्याचं म्हणणं आहे की सबस्क्राईब करा, हा लाईक करा.
लाईक करा, लाईक करा.
आणि काय?
कमेंट करा.
हा कमेंट करा. वा वा वा, चांगलं चांगलं बोल बा तुम्ही, आता तरी कमेंट करा. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि शेवटचं गुरुवार होतो त्या दिवशी आणि आपण गुरुवारी मार्गशीर्ष होतो, शेवटचं मार्गशीर्ष गुरुवार होतो आणि आपण मग त्या दिवशी ऑलमोस्ट सगळं शूट वगैरे केलेलं. पण त्या दिवशीच लग्न होतं गायत्रीचं, त्याच्यामुळे ते एकदमच शूट केलेलं. पण नंतर मी म्हणलं नको, ब्लॉग आपण वेगळेच टाकायला, लग्नाचा ब्लॉग आहे तर मग तो एक स्पेसिफिक 7-8 मिनटाचा काय असं ना, पण तो एक वेगळा टाकायचा जेणेकरून तो मिक्स नाही वाटला पाहिजे. सो म्हणून नाही तर पण त्या दिवशी आपण गुरुवारी सकाळी पण थोडंफार शूट घेतलेलं, पिंक्यावणी वगैरे ते घट वगैरे बसवलेला त्याच्या दिवशी वेगळे झालो. संध्याकाळी मग 7-8 नंतर मग सगळ्यांचं जाऊन दर्शन घेतलं. त्याच्यानंतर ज्यांची आरती चालू होती मग आरती वगैरे घेतलं. त्याच्यानंतर आमच्या मोठ्या घरात पिंक्याताई आणि रेश्मा वहिनी तिकडे मग त्यांनी वाडी वगैरे दाखवला, वाडी वगैरे दाखवलं आणि पाया पडूक गेलेला तेव्हा तिकडची मजा वगैरे काय आणि कसं असतं ओव्हरऑल वातावरण असतं आणि कसा मार्गशीर्ष असतो कोकणातला गुरुवार शेवटचा सो तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि यावेळी काय आलं माहिती आहे, शेवटच्या दिवशी सगळीकडे जेवण वगैरे असतं, खूप काय नाही काय असतं. पण यावर्षी मार्गशीर्ष आणि गुरुवार दिवशीच एकादशी असल्यामुळे उपवासच असल्यामुळे दही भातच होतो ऑलमोस्ट सगळीकडे आणि पुरी वगैरे गव्हाचेच सगळे आयटम होते सगळे. तो असा विषय होतो. आणि असं मस्त असं व्हिडिओ येईल होता, तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून माझ्या सगळं तुमका नवीन नवीन व्हिडिओ भेटत. शेवटचं गुरुवार आहे, म्हणजे चौथं गुरुवार आहे मार्गशीर्षचो. आणि बाबा पाया पडूया, पाया पडूया. सो शेवटचं गुरुवार आज सगळीकडे, त्याच्यामुळे आज काय आणि आज एकादशी, त्याच्यामुळे सगळ्यांचे उपवासच. सो आणलेली दोन माणसं, अजून एक वाढवल्या ना फॅमिली त्यात. हे कसली दिसतो बारके भारी आहे. अजून एक आहे गेला बघ आतमध्ये जाऊन लपला तथा बघ बसला. अजून ती बुसतात, ती बुसतात ती. काय काय का काय पडता तू ही भेटताना कधी लहान आहेत ना ती, ती आता ती भेटताना कधी नाही. चढायचा प्रयत्न करतो, चढत नाही आता.
खाली पडतात. तुम्ही थोडी वर करताय.
या, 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 हो इले बघा आमच्या काकीकडे आपण येतो. सो पाया वगैरे पडव्या इकडे, शेंडी पण घट्ट ठेवला नाही आहे. सो आमच्या सृष्टी. सो बस बस जरा. हां बस भाऊ, थोडंसं दे. आपण प्रसाद घेतला. सो आपण आता जाऊया पुढे पुढच्या दारात. सो चला आपण आपल्याकडनं सुरुवात केलेली आहे. घेऊन येलेला. सो पाया बिया पडला, शेवटचा गुरुवार.
मग तेच ना.
हा काय?
सो म्हणजे शेवट म्हणजे मार्गशीर्ष तो आता तर ह्या वर्षी
पुन्हा येणार नाही हा, पुन्हा येणार.
आता ह्योच आहे शेवटचो.
शेवटचा गुरुवार असं म्हणजे तो म्हणण्याची पद्धत.
हा.
आता म्हणजे मार्गशीर्ष बाबा शेवटचा गुरुवार आहे हो. म्हणजे ठीक आहे. आता दादा माझ्या पट्टात बाबा काय म्हटलंय आम्ही.
ओके.
आज पूजा कोणी केली? तुम्ही केला?
सो आता पूजा विजा केलं, पाय बिय पडला. आता जाऊया पुढच्या घरात रेशमीकडे. सो बघा मस्तपैकी
नाही, 2-3 गुरुवारांका बरं नव्हतं ना. मी हे नाही केलं, ते नाही केलं, आता पुढच्या गुरुवारी हे करणार ते करणार, त्या दिवशी मला सांगितले असं करणार.
आणि आमचा पूर्वा आता इकडे आणि आपण जाऊया रेशमी वहिनीकडे. सो रेशमी वहिनी नाही केलं ना तर रेशमी वहिनी पण गटा.
माझा पण नाही
सो तिकडे गट बसवतात. सो आता रेशमी वहिनीकडे हे करतात. आणि पाठीमागे आमचे जे आहेत ना ते सगळे ना हे लावलेले आहेत आम्ही पताका लावलेले आहेत.
रेशमा
सो ते यांका माफ करा. रेशमी वहिनी साडी.
पत्ता माझं नाही ता. आमचं नाही ते.
गौरी
उडा.
गौरी बिहार आता. पाय पडे बाबा.
तर तुझे लावूया. काय पडलं ना?
पाय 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 पडे.
माका दिलं लागो माका नको.
हा ते काय केळा द्यावा, केळा द्यावा, ते का केळा द्यावा.
अंधारात मी दिसले की नाही मला माहिती नाही, पण दे बाबा. मी दिसतो ते माझ्याकडे काय माझा वाघ लय गोड. अरे
आणि खायला का नाही रंगणार नाही तसं होत.
म्हणजे खालच्या वाट्यात गेलंस की
मग
अंबाबाई येऊन इली अंबाबाई.
बरोबर आहे.
तरी
अंबाबाईचंच आहे हो, अंबाबाईच बरोबर आहे,
दे गो मी देते दे.
अंबाबाईच मला नेवचा असता घरात.
बरोबर ना.
ये
फुल दे आता.
काश्मीर की कली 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 ए पडलं.
पाया बिया पड, नाक बी घास.
येताना एक पिशवी घेऊन येऊ.
चुकी झाली ती.
मी काय पिशवी भरून मी पण आले.
होय होय. तू काय
आचारी आमचे मेन आचारी.
हा.
आणि बाबा पुरी पुरी तळतात. सो काहीतरी आज बेत चांगलो हा.
हा स्पेशल
अरे बाबा बाबा वा शाबास.
श्रीखंडपुरी आणि वरियाचो भात.
श्रीखंडपुरीचं बेत आहे, वरियाचो भात.
एवढा सगळं आम्ही केला मी.
वरियाचो भात म्हणजे दादा हटे, दादाची एकादशी आहे म्हणून.
नाही नाही, देवाकच पूर्ण वरियाचो.
देवा का वरियाचो भात. हा ओके, मग वाटलं काय एकादशी आहे म्हणून. हा येतो येतो तू.
उठ रे मध्ये मला.
लाईट पण परफेक्ट लावलं तर खनात बरोबर नाही, पण हे परफेक्ट आहे. सगळेचे डबे दिसतात पाचशे.
हे बघ, हे बघ, हे बघ, भाजी दाखवते हे बघ.
आमच्याकडे काय काय
हे बघा आमची भाजी, बटाट्याची भाजी आणि डाळ.
कढी भात, कढी
कढी.
कढी होती, सॉरी सॉरी कढी आहे.
कढी नाही आज
माका आता माका माका ती वाटपाई डाळ वाटली रे, माझी चुकी नाही. आमच्याकडे वाटपाई डाळीची सवय आहे.
डाळ नाही ना चालत वरियाची, वरियाचे भात.
हा वरियाची डाळ ना, बरोबर. आणि ती बाबा तू कढई ना एवढी मोठी घेतलास ना, की मामान बघितलं की तुका सांगतो फोन करून. <laughs> लयच मोठी घेतलंस मग कशी नाही काय गेलं, दोन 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 किती वेळ लागलो असात, बापरे बाप.
आम्ही कधी 8:30 पासून बसलेली आहो.
सो चला आता एका ठेवूया, ते जाऊया पुढच्या घरात.
वाजलेले किती वाज? 9 आता.
9 वाजले, सो जाऊया पुढच्या घरात. सो चला जेवण बनव आणि बाबा काय आता खा. चलो टाटा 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 टाटा.
टाटा. टाटा, माझ्याकडे दाखव. टाटा टाटा.
तर ह्या इकडनं आपण पाठच्या घरात निघाला, आई लागला असता आता मग काय. सो जाऊया पुढच्या घरात. सो पुढच्या घर कुठे ह्या. सो जाऊया आता आधी तिकडे आणि आमका पण जेवण होता डायरेक्ट. सो आपण तिकडे जाऊया. पाठी कात्री ह्या करतात लागतात लागतात. सो काय बिया पडूया आपण. सो नॉर्मली एक मस्त पुरीचो बेत आज ऑलमोस्ट सगळीकडे पुरीचा, कारण की एकादशी असल्यामुळे आता आज प्रत्येकाकडे वेगवेगळा काहीतरी असतात. पण पुरी आणि बाकी काय बा, बाकी काय जेवण?
वरण्याची भाजी, बटाट्याची भाजी, पाल्याची भाजी आणि कढी आणि काय मम्मी कसलं भात तो?
हां आणि आणि अरे बाबा लयच. हां आणि वरियाचो भात.
वरण्याचं भात आणि साधं भात आणि डाळ, गोडी डाळ.
हां हां. सो असं सगळं विषय. हां तुमका मी दाखवीन जेवताना, कारण की आम्ही हय जाऊ जेवक, त्याच्यामुळे जेवताना पण तुमका दाखवीन काय काय केलं आता. सो आता मी पुरी जरा हे करा आणि आपण जाऊया पुढच्या घरात, कारण की आमच्या या घर अजून करूचा ता करून आपण येऊया.
तिकडे हे कर. थेट
म्हणजे आपण हे करतो दही भात आणि बटाट्याची भाजी आणि पुरी. सो असो नैवेद्य
कपरो.
पूर्वा काढता आमचा. आणि तुमच्या वहिनीकडे जरा पुरीची तयारी जातो, पुरीची तयारी.
श्रीखंड घाल.
श्रीखंड दादा.
श्रीखंड, हां फ्रीजमधला श्रीखंड आहे आता आमचा स्पेशल. असा कसला काय माहिती आहे श्रीखंड, आता माहिती आहे.
श्रीखंड श्रीखंडासारखा.
तसं नसतं रे, श्रीखंडाचं पण नाव असतं ना, असं
श्रीखंड, आम्रखंड, वारणाचा
आम्रखंड.
तसं हे तर हां ब्रँड वारणा.
वारणाचा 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 ना
आणि दोन प्रकार असतात, आम्रखंड आणि श्रीखंड. खरं म्हणजे ह्या पुढेपर्यंत मी लय वेळ लागा तोपर्यंत मी तुमका ह्या दाखवतोय.
पीठ मला पातळ झाला.
पुऱ्या चालते आहे, चालते आहे.
हो
दीदी.
तुम्हाला खोलायला एक तास लागतोय आणि काकाने झटकेरन खोललेला आहे. दादा, एक चम्मच काढताना.
होय होय येत आहे. इकडे पुरीचं काम चालू आहे आणि इकडे
काकी मस्तपैकी पापड तळता.
पापड ते
इकडे वाडी बनवतात. वाडी म्हणजे आपल्याला नैवेद्य म्हणतात वाडीक. सो असो विषय आहे. आणि इकडे घालता. आता हे पण वाडी दाखवतात रेशमावाहिनी. सो यांच्याकडे काय काय कढी आहे, म्हणजे कढी ॲक्च्युली दहीचाच दह्याचाच पदार्थ, पण ॲक्च्युली दही सगळीकडेच वापरले नाही. बटाट्याची भाजी म्हणून आणि पोळी. सो असं ह्यांचं पण बेत ह्यांचं तसंच आहे.
आणि श्रीखंड.
आणि श्रीखंड म्हणजे सेम is इकडे तिकडे तिकडे सेम. असं विषय.
फक्त कढी आणि डाळीत बदल.
स्पेशल दोन आणलेली माणसं ती बघा पिंक्या वहिनीने वाढवल्यानंत ती बघ अजिबात नाही ना, मस्त मस्त छोटी छोटी भारी आहेत ते, पण ती आता बुजतात हा वाईट जरा. बाकी सगळं चालू आहे. तर आता आपण जाऊया आबाकडे. सो आबा एक आमचं पाठी राहिलेलो हा आणि कसा काय आता मंडप बांधले नाही हा, चांगलं आहे. एक जानोसाक बसलो, अजून एक जानोसाक बसतलो सो चालू आहे.
दादा
जाऊया आपण आत्ता हकडे म्हटले गडबड आहे, म्हटलं हकडे येते जाऊन तिकडे वाडीचा जरा कार्यक्रम चालू होता त्यांचा. सो म्हटलं शॉर्टकटमध्ये करूया, कारण की कसा एवढं वेळ तुमका पण दाखवून काय नाही. बसा जेव बसा, नाही जेव ना तिकडे जेव का, ह्या तुमचा स्पेशल टायमिंगला येईल म्हणजे मी.
ओ
फोटो काढू.
होय होय आबा जेवता काय <laughs>
आमचा व्हिडिओ चालू.
ऐ जाऊ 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 रे.
हा नाही नाही नको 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 तकडे वाका ह्या आमंत्रण आहे, धन्यवाद.
आमंत्रण इन्व्हाइट.
हा आमंत्रण आहे, इन्व्हायटेशन आहे. हा 4 गुरुवार आम्ही बुक आहोत ह्याच्याकडे छकुलीकडे, ते छकुलीने आमका आता केला त्याच्यामुळे धन्यवाद. तुमका मान देऊ गयो असा काय असा नाही. जेवा जेवा जेवा, चला टाटा, जेवा तुम्ही आरामात जेवा. सो बाकी सगळं काय बटाट्याची भाजी कॉमन आहे सगळ्यांकडे, फक्त काय आता वाटाण्याची भाजी ना ती तेवढाच खाता वेगळा, बाकी सगळ्यांकडे ऑलमोस्ट सगळा कॉमनच आहे आमच्याकडे ऑलमोस्ट चौकात. सो चला जाऊया पुढच्या घरात. चला टाटा, जेवा जेवा जेवा. तर ऑलमोस्ट चौकातला तिकडचा झालेला. सो आत्ता आपण जाऊया पिंक्या वहिनीकडे. सो तिकडे वाडी दाखवतात, तिकडे अजून वाडी दाखवची. सो आपण तिकडे जाऊया, तिकडे वाडी दाखवतात, तो तुमका दाखवते. सो चला तिकडे जाऊया, तिकडे एक्साइटिंग काहीतरी आहे. सो चला. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. इकडे आरती चालू आहे, चांगली आरती चालू आहे. देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवरी तारक संजीवनी, जय देवी जय देवी. लिंगनानंत पूजन भवे वाय नमने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव.
हा, पाय पड, पाय पड.
खाली पाय पडायचा असा.
हा, सुखी ठेव माझा. त्याच्या मागाने जा काय व्हायचं मागाने
सो ऑलमोस्ट आपलं जेवण झालेलं रेडी. आणि आमचे विराज साहेब त्यांनी देवासारखं भात घेतलेला, म्हणजे भात काय करून दिलेला.
देवासारखा.
सो बाकी सगळे जेवक बसला.
काय व्हायचं किती पोरगी मागा.
सो आम्ही पण जेवक बसतो. आणि आता मग काय डाळ वाढल्यान की आम्ही आपलं जेवक चालू करतो. डाळ दिलेली आणि सगळं ऑलमोस्ट जेवण आपलं झालं, वाढून झाला. सो हे कसा वाटला सांगा रे, जेवा रे, सांगा जेवण कसा वाटला तर.
थोडं मांजरा घालत राहू नको, पप्पांच्या ताटाकडे वाट.
हो.
चांगला आहे ना, चांगला कसं
सबस्क्राईब करा,
हा, कपड्यामध्ये त्याचं म्हणणं आहे की सबस्क्राईब करा, हा लाईक करा
सगळ्यांनी सगळ्यांनी.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
आणि काय, हा कमेंट करा. वा वा वा, चांगलं चांगलं बोल बा तुम्ही, आता तरी कमेंट करा.
हाय.
<laughs> सो चला आता आम्ही जेवतो. जेव जेव बाबू, जेव जेव. आता व्हिडिओ चालू ठेवतो, जेवतो ना बोलगो. जेव जेव.
अरे भारी बोलता माझं पूर.
मस्तपैकी असं व्हिडिओ दिला, मस्तपैकी व्हिडिओ तुम्ही बघितलेलो पण तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. आणि माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब तुम्ही ऑलरेडीच असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र नक्की करा. असेच कमेंट जसे तुमच्या एका व्हिडिओसाठी येऊ दे नको, सगळ्याच व्हिडिओसाठी कमेंट तुमचे नक्की येऊ दे. काही तुमचे काय असतील सजेशन असतील तेही मला कळू दे, तरी पण चांगलं काही नाही. सजेशन काही असतील ना तुमच्या नवीन नवीन सजेशन, तेही तुम्ही मला कमेंटच्या थ्रू मला सांगू शकता. सो नक्की नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझ्या असे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. आणि भेटू पुढच्याच अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.